नमस्कार, Ankuragritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बोलणार आहोत एका महत्त्वाच्या अपडेट विषयी, ते म्हणजे शासनाचे बहुप्रतीक्षित असे पोर्टल maha dbt हे सुरू झालेले आहे आणि त्यावर अर्ज घेण्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. सध्या फक्त यांत्रिकीकरण घटकाचे अर्ज घेणे सुरू झालेले आहे व त्यात काही बाबींसाठी अनुदान देखील वाढीव आलेले आहे. उदाहरणार्थ लहान Tractor साठी 1 लाख वरून 2 लाख, तसेच Power tiller साठी 75,000 वरून 1 लाख, तसेच कांदा चाळीसाठी 85,000 वरून 1.25 लाख असे अनुदान वाढीव आलेले आहे.
पाटील, कॉम्प्युटर यावल. आता सध्या mahadbt portal चालू झालेला आहे. त्यामध्ये सध्या यांत्रिकरणाचे फॉर्म भरले जात आहे. Tractor, rotor, नागर, वखर, Power tiller, बाकीच्या स्कीमा आहे आदिवासी घटकांसाठी, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आहे. पण त्यामध्ये सध्या तरी ते सध्या बंद आहे साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे, पण लवकरच ते आता फॉर्म भरणे चालू होणार आहे.
तरी ज्या शेतकऱ्यांना अर्ज करायचा असेल आणि लाभ घ्यायचा असेल त्यांनी लवकरात लवकर अर्ज करावे. फर्स्ट कम फर्स्ट या पॉलिसीनुसार जो पहिले अर्ज करेल त्याला पहिले लाभ देण्यात येणार आहे. तरी लवकरात लवकर अर्ज करावे आणि अशाच विश्वसनीय माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.